नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगावचा म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. चला तर आज सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाया, किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? वेलेले पहिल्या रोला. दाताला कसे काय आहे खाली? काय काय रेडी? पहिला रोला वेलेले मित्रांनो, खाली रेडी आहे, बघू शकताय. दूध किती चालू आहे? काल वेली आहे होय. काय किंमत सांगितली? हा, किती किती? साठ हजार सांगितली. कसं होईल फायनल? साठ हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांग. कुठलं गाव? सरडे. गाव कुठलं? सरडे. Mobile number? अठ्ठ्याऐंशी तीस शहाऐंशी अकरा शहाऐंशी. किती वेळ येताजे? किती वेळ येतात? पहिला रो. दाताला चौशी. पहिला रो, चार दात, रेडी आहे. टाईम किती आहे रेडीला? दहा बारा दिवस. दहा बारा दिवस टाईम आहे. कुठलं गाव? कवठे मंकाळ. काय किंमत सांगता येईल?
सांगायला ऐंशी हजार.
सांगा ऐंशी, द्यायची सत्तरला. सांगायला ऐंशी हजार, सत्तर हजाराला द्यायचे. बघू शकताय, पहिला रो आहे. मोबाईल नंबर सांगा की. बहात्तर एकोणीस सदुसष्ट चोपन्न झिरो चार. कुठलं गाव भाया? इंदापूर. किती वेळ? पहिला रोज आहे का? पहिला रो रेडी आहे. किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस.
काय किंमत सांगितली? ऐंशी हजार. द्यायची कशी? सत्तरला. सत्तर हजाराला रेडी द्यायची आहे. इंदापूर गाव. मोबाईल नंबर सांगे. नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस. किती वेळ येताचे? पहिला रो. पहिला रो आहे मित्रांनो. किती दिवस टाईम आहे? टाईम किती आहे? टाईम किती दिवस आहे अजून? दोन चार दिवसात येईल. पहिला रो आहे. कुठलं गाव? इंदापूर. किती सांगितली इथं? सांगाय पंच्याहत्तर. काय होईल फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव पंचवीस
त्र्याण्णव पंचवीस चौतीस चौतीस एकोणतीस झिरो नऊ.
एकोणतीस झिरो नऊ.
पहिला रोज आहे. पहिला रोज आहे ही पण. किती दिवस टाईम आहे हिला? पाच दिवस. पहिला रो एक पाच दिवस टाईम आहे. कुठलं गाव? गाव
नरडेवाडी
गरडेवाडी,
नरडेवाडी हो.
नरडेवाडी, गारडेवाडी,
किती टाकवा की किती टाकवा.
लोणारवाडी. बर बर. काय किंमत सांगितली? पंच्याहत्तर. कसं होईल फायनल?
पासष्ट झालं तर देऊ.
पासष्टला द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर ब्याण्णव चौऱ्याऐंशी. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती पिळले पहिल्या रोला? नऊ लिटर. पहिल्या रोला नऊ लिटर पिळले. दुसऱ्या वेताचे बघू शकताय. टाईम किती आहे? दहा बारा दिवस. दहा बारा दिवस टाईम आहे हिला. बघू शकताय. मोर आहे. कुठलं गाव? गाव कुठलं? गाव बारामती. किती सांगताय इथं? किंमत काय सांगताय?
सांगतोय पंच्याण्णव.
पंच्याण्णव. द्यायची कशी? नव्वदला.
बोला की.
मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट
पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट त्र्याण्णव त्रेचाळीस.
त्र्याण्णव त्रेचाळीस.
पहिला रो आहे काय? पहिला रो. दाताला कसे? दोन दाती. पहिला रो दोन दाती रेड आहे मित्रांनो. किती टाईम आहे अजून हिला? टाईम किती आहे?
येली सकाळी
सकाळी येईल. काय आहे खाली? रेड आहे. खाली रेड आहे. पहिल्या रोला वेलेले होऊ शकताय. ताजी वेले. गाव अकलूज. किती सांगता इथं?
एक दहा
एकदा सांगाय. हा, कसं होईल फायनल?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत फायनल. एक लाख रुपयाला फायनल होईल मित्रांनो. होऊ शकता येलेले.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याण्णव
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी.
बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी
हे पहिला रोज आहे. हे कसे आहे दाताला?
दुसरे
दोन दाते. किती टाईम आहे अजून हिला? दहा दिवस. पहिला रो दोन दाते, दहा दिवस टाईम आहे. ही कशी सोडायची?
तिथं सांगायला पंच्याण्णव.
सांगा पंच्याण्णव. कशी द्यायची?
नव्वद.
नव्वद हजार रुपये फायनल होईल. पहिला रो रीड आहे. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? पहिला रो पंढरपूर आहे का? पहिला रो पंढरपूर रीड आहे. किती टाईम आहे हिला? पंधरा सोळा दिवस. पंधरा दिवस टाईम आहे. पहिला रो पंढरपुरी रीड आहे. कुठलं गाव? बेंबळे. बर, काय किंमत सांगितली? पंच्याऐंशी हजार सांगाय. पंच्याऐंशी, चार दात. फायनल काय होईल? फायनल पंच्याहत्तरला. पंच्याहत्तर हजार फायनल होईल. पंढरपुरी रेडे, कान काढलेले बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
त्या म्हैस कावा न्यायला येते बघ.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव एकोणसत्तर एक्केचाळीस. ठीक आहे. पहिला रो आहे काय?
दुसऱ्या
दुसऱ्या येत आहे. किती पिळले पहिला रोला?
पहिला रोला दहा लिटर वेळ.
दहा लिटर. कुठलं गाव बाया?
हा, गाव इंदापूर.
गाव इंदापूर. पहिला रोला दहा लिटर पिळे, दुसऱ्या वेताचे बघू शकताय. दहा पंधरा दिवस टाइम आहे.
एवढी
बाया काय सांगितलं?
ह्याच्या सांगा एक लाख दहा सांगितलं.
सांगा एक लाख दहा. कशी द्यायची?
हा, लाखा लाख आले तर देऊन टाकू.
कशी द्यायची? लाखाला द्यायची. एक लाखाला द्यायचे बघू शकताय. मोबाईल नंबर बाया.
मग चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी बावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी बावन्न.
हरियाणा प्युअर म्हैस.
वेळ येताचे किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. तिसरं. किती पिळे दुसऱ्या येताला? आठ लिटर पिळे. किती टाईम आहे अजून हिला? टाईम किती दिवस आहे? पंधरा दिवस. कुठलं गाव? मारापूर. काय सांगता इथं? सांगाय सत्तर. काय अपेक्षा फायनल? साठ हजार फायनल. साठ हजार रुपये फायनल होईल. पंढरपुरी गवळा रोय होऊ शकताय. साठ हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तावीस छप्पन्न झिरो तीन. ठीक आहे, गाव मारापूर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आज आपण सांगोला बैल बाजार आणि खिल्लार गाई बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.